चरण आपकी जय, जय आदिवासी, जय मूलनिवासी. मी सुनील भाऊ गायकवाड, आदिवासी एकता परिषदेचा राज्य सचिव म्हणून काम करतोय. आज आम्ही या ठिकाणी माननीय सो जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं होतं. गेल्या दोन वर्षापासून आदिवासी विकास विभाग अंतर्गत राबवण्यात येणारी जी सबलीकरण स्वाभिमान योजना आहे, त्या अंतर्गत दारिद्र्यरेषेखालील भूमिहीन आदिवासी शेतमजुरांना पाच एकर जमीन ही शासनाकडून दिली जाते. त्यासाठी जमीन उपलब्ध हवी असते आणि शासनाने आम्हाला सांगितलं की ही योजना आम्ही तेव्हाच अंमलात येऊ शकते की जेव्हा विक्रीदार असतील. तर आदिवासी एकता परिषद मार्फत आम्ही जवळजवळ आठशे ते नऊशे एकर जमीन शासनाला या ठिकाणी विक्री प्रस्ताव दिले. आज जे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत, हे शेतकरी गेल्या दोन वर्षापासून विक्री प्रस्ताव शासनाला दिलेले आहेत, पण शासन या संदर्भामध्ये उदासीन आहे. शासन या आपल्या योजना आदिवासी विकास विभागाअंतर्गत आदिवासींपर्यंत पोचूच नये अशी मानसिकता आम्हाला शासनाची दिसते. आणि म्हणून आदिवासीच नव्हे तर आता जे शेतकरी आहेत, जे यांची इच्छा आहे की ही योजना खऱ्या लाभार्थींना मिळावी म्हणून ते विक्री प्रस्ताव त्यांनी दिलेले आहेत, त्यांना देखील शासन वेठीस धरत आहे. आज त्यांना दीड दोन वर्ष होऊन गेलेत विक्री प्रस्ताव करून अद्यापही शासन रेडी रेकनरच्या दरप्रमाणे विक्री कधी खरेदी केलेली नाही आहे. ती जोपर्यंत खरेदी होत नाही तोपर्यंत ती लाभार्थ्यांना मिळणार नाही. म्हणजे ही योजना फक्त कागदावरच आहे. निधी या, या आपल्या या ठिकाणी आलेला आहे. पालकमंत्र्यांनी या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत, मिटिंग झालेल्या आहेत. अनेक वेळा संघटनेच्या माध्यमातून, मोर्चे निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे का लवकरात लवकर भूमिहीन आदिवासी लोकांना जळगाव जिल्ह्यामध्ये सबलीकरण योजनेअंतर्गत किमान पाच एकर जमीन मिळावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, परंतु शासन या मागण्यांसंदर्भामध्ये उदासीन आहे, करत नाही आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. आणि शेतकरी आज उदास झालेला आहे का दीड वर्षापासून जर आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत आणि जर सरकार जर ते खरेदी करत नसेल, त्याचा लाभ मोबदला जर आम्हाला मिळत नसेल तर आम्ही का द्यावी जमीन, या भूमिकेमध्ये शेतकरी आज या, या आपल्या या ठिकाणी आलेला आहे. आणि शेतकऱ्यांनी देखील त्या ठिकाणी व्यथा मांडली जिल्हाधिकाऱ्यांसोबत. अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं, अल्टिमेट दिलेलं आहे. येणाऱ्या सात दिवसामध्ये जर संबंधित प्रकरणाबाबत जर सकारात्मक धोरण घेऊन यांनी जर शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे जमीन विक्री करून विक कबला खरेदी करून जर शेतकऱ्यांना मोबदला दिला नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. आणि या सर्व परिणाम शासन आणि प्रशासनाचे असेल. या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत, हे शेतकरी आपली व्यथा या ठिकाणी सांगतीलच.
त्यांच्याकडे प्रकरण टाकून जवळजवळ दोन अडीच वर्ष होऊन गेलेले आहेत, पण निव्वळ दुर्लक्ष होतं आहे त्या गोष्टींकडे. आणि जे प्रामाणिक लाभार्थी आहेत बुवा त्यांना खरोखर लाभ मिळायला पाहिजे. आज आज हेतू आमचा होता, पण ते पण ते होत नाही. त्याच्यामुळे आता पुढे काय होईल बुवा, काय करावं, किती वेळ लागू शकतो हे आपण काहीच सांगू शकत नाही त्याच्या.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.